ही बातमी आनंदनगर परिसरातील रहिवाशांच्या चिंतेचा आणि तिसऱ्या रेल्वे लाईन प्रकल्पाच्या भूसंपादनाशी संबंधित विवादाचा मुद्दा अधोरेखित करते. रहिवाशांच्या मते त्यांचे अस्तित्व आणि घरांच्या हक्कावर धोका निर्माण झालेला आहे. Chandrapur, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आनंदनगर येथील रहिवाशांनी तिसऱ्या रेल्वे लाईन प्रकल्पासाठी सुरू असलेले भूसंपादन तातडीने थांबवण्याची मागणी केली आहे. रमेश दुर्गा दुर्योधन आर डी बाबा यांच्या नेतृत्वाखालील रहिवाशांनी आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांना निवेदन सादर केले. मुख्य मुद्दे: साठ ते सत्तर वर्षांचा स्थायिक इतिहास. आनंदनगरमध्ये दोनशे ते तीनशे कुटुंबे पिढ्यानपिढ्या राहतात, जे महानगरपालिकेला नियमित कर भरत आहेत. पंचवीस ते तीस कुटुंबांना नोटिसा. रेल्वे प्रकल्पामुळे काही कुटुंबांना त्यांच्या जागा सोडण्याचा आदेश देण्यात आला आहे, ज्यामुळे आर्थिक आणि सामाजिक समस्या निर्माण होत आहेत. रहिवाशांचे पुनर्वसन आणि मोबदला. रहिवाशांनी शासकीय खर्चातून पुनर्वसन आणि योग्य मोबदल्याची मागणी केली आहे. आमदारांशी हस्तक्षेपाची मागणी. आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांना प्रकरण सोडवण्यासाठी हस्तक्षेप करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या प्रकरणातील महत्त्व: भूसंपादनासंदर्भातील न्याय, लोकांच्या हक्कांचे संरक्षण आणि प्रकल्पाचा मानवी परिणाम यांचा समतोल साधणे अत्यंत गरजेचे आहे. प्रशासनाने आणि स्थानिक नेत्यांनी यावर विचारपूर्वक आणि रहिवाशांच्या हिताचा निर्णय घेण्याची अपेक्षा आहे.